आंबेडकर वार्ड वरठी येथे दोन आरोपींनी दोघांना विटेने मारहाण केली. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील आंबेडकर वार्ड वरठी येथे दिनांक चौदा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान रेहान कांबळे वय सत्तावीस वर्षे राहणार नागपूर हा आपल्या मानलेल्या बहिणीकडे वरठी येथे आला असताना आरोपी सोनू गणवीर वय ब बेचाळीस वर्षे आणि भोला गणवीर वय सदोतीस वर्षे दोन्ही राहणार वरठी हे दारूपाणी पिऊन आंबेडकर वार्ड वरठी येथे रेहानच्या मानलेल्या बहिणीच्या घराजवळ येऊन शिवीगाळ करून मारण्या पिटण्याची धमकी देत असताना रेहान हा स्वयंपाकघरातून बाहेर आला आणि दोन्ही आरोपींना हटकले असता आरोपींनी त्याला मारहाण केले. त्यानंतर रेहान हा आपल्या मामाच्या घरा घराकडे जात असताना आरोपींनी त्याच्या मागे जाऊन हातात वीट घेऊन त्याला मारण्यास धावले. तेव्हा रेहानच्या माम्या माम्याची मुलगी प्रणाली ही त्याला वाचविण्याकरिता आली असता हातातील वीट त्याच्या मामाच्या मुलीला लागली. या प्रकरणी फिर्यादी रेहान कांबळे यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन वरठी येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार ठेंगडी हे करीत आहेत.